वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे उपाय भाग 1. नमस्कार, मी Anand Pimpalkar, Anandi Vastu या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. रोज सकाळी घराबाहेर रांगोळी अवश्य काढावी. रांगोळीमुळे घराभोवताली निर्जंतुकता आणि सकारात्मकता वाढते. तसंच देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. घराच्या दक्षिण भिंतीला उत्तरेकडे तोंड करून समृद्धी व्यंकटेश जरूर ठेवावा. रोज सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी, तुळशीची पानं आणि भीमसेनीय कापूर टाकून हे पवित्र पाणी घरातील मुख्यद्वार आणि सर्व खोल्यांमध्ये शिंपडावे. दररोज गाईच्या शेणापासून आणि विविध हवन सामुग्रीपासून बनवलेली गुग्गुळ आणि विविध प्रकारच्या उदापासून बनवलेली धूपबत्ती घरात रोज एक वेळ जरूर लावावी. यानं यज्ञ केल्याप्रमाणे सुगंध वातावरणात तयार होतो आणि पवित्र वातावरण तयार होऊन नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील मंदिरात रोज सकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. भीमसेनी कापूर जाळून देवाची आरती करावी. तुपाचा दिवा आणि भीमसेनी कापुराच्या ज्वलनामुळे आणि धुरामुळे घराची पवित्रता वाढते, वातावरण शुद्ध होते. या सर्व वस्तू आमच्याकडे आपल्याला मिळतील.